आताची मोठी बातमी, समायोजनाला स्थगिती, तर समायोजन होणार कधी? चला तर मग पाहूया. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वांना नमस्कार. माननीय आयुक्त शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांचं हे पत्र आहे आणि आता सध्याची ही ब्रेकिंग न्यूज आहे. विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत. संदर्भ उपरोक्त विषयान्वये माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पदवीधर परी पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख सभा व इतर यांनी दाखल याचिका क्रमांक मधील माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजना समायोजन प्रक्रिया राबवून उर्वरित रिक्त पदांचा तपशील अतिरिक्त कर्मचारी यादी संचालन संचालनालयास सादर करण्यासाठी संचालनालयाचे पत्र दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस अन्वये क्षेत्रीय अधिकाऱ्यांस कळवले कळविण्यात आले होते. तथापि सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऑनलाईन संच मान्यतेबाबतची पोर्टलवरील कार्यवाही अंतिम टप्प्यात असल्याने दिनांक तसेच सन चोवीस पंचवीस मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राबविणे व सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अं संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक यांच्या समायोजनाची प्रक्रिया संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर पुनश्च करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजन प्रक्रिया राबवण्याऐवजी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच समायोजन प्रक्रिया करणे योग्य होणार असल्याने संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक यांच्या स्तरावरून दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीसच्या निर्गमित झालेल्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्याबाबतच्या पत्राला स्थगिती देण्यात येत आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संचमान्यता निर्गमित झाल्यानंतर विहित कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात यावे अशा प्रकारचा हा पत्र पत्र आहे. माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांचं हे पत्र असून या पत्रानुसार यापूर्वी दिलेले सम संच मान्यतेबाबत जे पत्र होतं त्याला स्थगिती देण्यात आली असून यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनंतर जे अतिरिक्त शिक्षक होणार आहेत त्या शिक्षकांचं समायोजन करण्यास सांगितलेले आहे. धन्यवाद.